तुम्हाला असं होतं का हो, पनीर खायला तर लय आवडतं, पण सारखं सारखं त्याच पद्धतीचं नाही हा, काहीतरी वेगळं. मग त्यासाठी काय करायचं माहिती का, सगळ्यात पहिले तर कुकर ठेवायचं गॅस. कुकरमध्ये टाकायचे दालचिनीचे दोन तुकडे, धने थोडेसे टाकायचे, जिरे थोडेसे टाकायचे, बेडग्या मिरच्या असतात त्या दोन तीन टाकायच्या आणि याला ना अर्धा मिनिट असंच कोरडं भाजून घ्यायचं. नंतर थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यानंतर सुद्धा त्याला थोडंसं भाजायचं. नंतर त्यामध्ये कांदे टाकायचे, टोमॅटो टाकायचं, गाजर टाकायचं, बटाटा टाकायचं एक आणि बीन्स असते ते थोडेसे टाकायचे आणि काजू टाकून आहे ना पाणी टाकायचं आणि आता याची ना एक शिट्टी देऊन घ्यायची बघा कुकरला. नंतर जे भाज्या आहेत ना बटाटा, गाजर आणि बीन्स त्याला काढून घ्यायचं आणि बाकीचे जे उरले ना त्याला थंड करून आहे ना पाण्यासकट असं बारीक करून घ्यायचं मिक्सरला, एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे बघा अशी. आणि आता नंतर काय करायचं, जे भाज्या होत्या ना ते थंड झाल्या नंतर कापून घ्यायच्या अशा. त्याचबरोबर आहे ना पनीरला सुद्धा असं मोठ्या तुकड्यामध्ये कापून घ्यायचं आणि आता पनीर कापायचं झालं का लगेच पॅन ठेवायचं गॅसवर, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि हे पनीर त्यामध्ये टाकून द्यायचं. आता या पनीरचा थोडासा कलर बदलूसतोय ना चांगला असं आलटी पलटी करून याला भाजून घ्यायचं, मस्त असं गोल्डन कलर आला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये ना लगेच ज्या भाज्या कापून घेतल्या होत्या ना त्या टाकून द्यायच्या. आता या भाज्याला सुद्धा एक एक दीड मिनिटं असं भाजून घ्यायचं बघा आणि आता काढून घ्यायचं आणि त्याच पॅन मध्ये परत तेल टाकायचं. तेल गरम झालं का तमालपत्र दोन टाकायचे, त्याचबरोबर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आणि याला अर्धा मिनिट ना भाजून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये जे आपण मसाला बारीक केला होता ना तो टाकून द्यायचा. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मसाल्याचं चांगलं पाणी आटूसतोय ना याला भाजीत राहायचं बघा मीडियम गॅसवरती, असं तेल सुटूसतो. त्यानंतर त्याच्यामध्ये ना लाल मिरची पावडर टाकायची आणि थोडासा पनीर मसाला टाकायचा, मिक्स करून घेऊन आपल्या भाजलेल्या भाज्या टाकून द्यायच्या त्याच्यामध्ये. आता चांगलं मिक्स करायचं आणि पाणी टाकायचं बघा. आता पाणी गरमच करून घेतलेलं आहे आणि जास्त पण पाणी नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. पनीरची भाजी ना थोडीशी घट्टच चांगली लागते. आणि आता याला ना मीडियम गॅसवर मस्त सात आठ मिनिटं उकळून द्यायचं. मग काय झाली आता भाजी रेडी. गॅस बंद करायच्या पहिले ना थोडीशी कसुरी मेथी टाकायची, मिक्स करून गॅस बंद करायचा. लगेच गरम गरम ताटामध्ये वाढून घ्यायची आणि खाऊन घ्यायची, एकच नंबर लागणार चवीला. तर बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.